नमस्कार, तुम्ही पाहताय जनचळवळ न्यूज विटा. आजच जनचळवळ न्यूज विटा चॅनलला लाईक करा, शेअर करा.
शेतकरी बंधूंनो, दोन हजार चोवीसचा विधानसभेत जाणारा आमदार कसा असावा? तरी तो उसाला किमान पाच हजार रुपये दर मिळवून देणारा किमान असा तरी असावा. आपला भक्तराज ठिगळे सन दोन हजार तेवीस चोवीसच्या हंगामात असा केला संघर्ष.
तुम्ही आम- दर न जाहीर करता चालू केला. साहेब, आम्हाला संघर्ष म्हणजे आम्ही संघर्ष करत असताना जर तुम्ही या दोन दिवसामध्ये जर दर जाहीर नाही केला तर तुमची जी वाहनं येते रस्त्यावर, आम्ही रस्त्यावर नुसतं अडवणार नाही, आम्ही त्याचे टायर करून ते जाग्यावरती कसं थांबेल, तर अशी पाळी आमच्यावरती येऊ नये. ह्या दोन दिवसामध्ये तुम्ही जर निर्णय घेतला नाही साहेब, तर आम्ही असणाऱ्या वाहनावरती आम्ही काही जा जाणार नाही, पण त्याचा टायर मात्र नक्की शंभर टक्के फोडणार, टायर मात्र पंक्चर करणार, की जेणेकरून वाहन जाग्यावरती थांबलं पाहिजे आणि ते वाहन कारखान्यावरती येता कामा नये, की जोपर्यंत शेतकऱ्याचा दर तुम्ही जाहीर करत नाही. काय मोगलाई नाही, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेता आणि कारभार करत असताना मोगलांच्या सारखा करता. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेता आणि कारभार करताना चंगीज खानासारखं करता. आमचा तुम्हाला सबुरीचा सल्ला आहे, तुम्ही आमचा अंत बघू नये. आमच्या नाकात पाणी ज्या दिवशी जायला सुरुवात होईल त्या दिवशी तुमचं धुराडे राहणार नाही, लक्षात ठेवा. तुम्हाला वाटत असेल आमच्याकडे पैसा आहे, आमच्याकडे संपत्ती आहे, संपत्तीने आम्ही शेतकऱ्याला चिरडून काढू. जगातली असली कुठलीही गोष्ट राहिलेली नाही की ती शेतकऱ्याला चिरडून काढेल. तरीसुद्धा आमचा तुम्हाला सल्ला आहे. अरे काल दिवाळी झाली, दिवाळीत येडापिडा टळू दे आणि बळीचं राज्य येऊ दे. आम्ही त्या बळीला यातना केली, बळीला प्रतिज्ञा केली. छत्रपती शिवाजी महाराजांना आम- आज आठवण का होते तर शिवशाही आली पाहिजे, रामराज्य आलं पाहिजे. तरीसुद्धा आम्ही आज संयम पाळले बाळगलेला आहे. आज वाहनं नुसती अडवलेली आहेत. जर का उद्यापासून आम्ही वाहनाचं तीव्र आंदोलन करून एक रस्त्यावरती आज Vita Mayani road, Vita Kadegaon road, Vita Niwari road, Vita Salsing road, Vita Lengare road, Vita Khanapur road ह्या वा ह्या रस्त्यावरती कुठंही वाहतूक ऊसाची वाहतूक करणारं वाहन तुम्हाला दिसणार नाही. जर का एखादा मुजोरी करत असेल आणि वाहन रस्त्यावरती आणून शेत जर का कारखानदार कारखान्याची तरफदारी करत असेल तर ते वाहन रस्त्यावरती पेटवल्याशिवाय शेतकरी सेना राहणार नाही. म्हणून आमचा ह्या कारखानदारांना सबुरीचा सल्ला आहे की अजूनसुद्धा तुम्ही डोळे उघडे ठेवावेत, अजूनसुद्धा तुम्ही जागृत असावं. तुम्ही झोपेचं सोंग घेऊन तुम्ही जर शेतकऱ्याला नादान बनवत असाल तर शेतकरी सेना कदापि बनवून देणार नाही. म्हणून पुन्हा एक वेळ सबुरीचा सल्ला देतोय की तातडीनं ही ऊसाची कोंडी फोडावी आणि शेतकऱ्याला चार हजार रुपये दर टनाला द्यावा. मागील हंगामामध्ये तुम्हाला तीन हजार रुपये एकतीसशे रुपये साखर होती, तीन हजार रुपये उसाला दर होता. तुमच्या नशिबानं तुम्हाला पैसे मिळालेले आहेत. आज तुम्हाला बगॅसमध्ये पैसे मिळालेले आहेत, या कारखानदारांना साखरेत पैसे मिळालेले आहेत, मॉलिशसमध्ये पैसे मिळालेले आहेत, इथेनॉलमध्ये पैसे मिळालेले आहेत. तर या साखर साखर कारखान्याची दानं दाखवावी आणि शेतकऱ्याला मागील हंगामातले चारशे रुपये द्यावेत. दुसरा मुद्दा आमचा असा आहे, या कारखान्यावरती चाललेली काटामारी ही थांबली पाहिजे. जो शेतकरी वजन करून ऊस घेऊन येतोय त्याच्यावरती जर दडपशाही करून त्याचा ऊस जर अडवला, त्याची अडवणूक केली तर आज चालू असणारा धुराड शेतकरी सेना बंद केल्याशिवाय राहणार नाही. प्रत्येक कारखान्याचा काटा हा चेक झाला पाहिजे, शासनाचं त्याच्यावरती लक्ष पाहिजे आणि ही लूट थांबली पाहिजे, असं आज आम्ही कारखानदारांना आवाहन करतो. पुन्हा एक वेळ सांगतोय की कारखानदारांनी ऊसाची को ह्या ऊस वाहतुकीची कोंडी ऊस दराच्या माध्यमातून चार हजार रुपये देऊन शेतकऱ्याला चार हजार रुपये टनाला द्यावं आणि कारखानदार देतील आणि कोंडी फोडतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. शेतकरी सेनेचा विजय असो. शेतकरी सेनेचा विजय असो. उसाला चार हजार रुपये दर मिळालाच पाहिजे. उसाला चार हजार रुपये दर मिळालाच पाहिजे. उसाला चार हजार रुपये दर मिळालाच पाहिजे. मागील हंगामातील चारशे रुपये मिळालेच पाहिजे. मागील हंगामातील चारशे रुपये मिळालेच पाहिजे. मागील हंगामातील चारशे रुपये मिळालेच पाहिजे. शेतकरी सेनेचा विजय असो. शेतकरी सेनेचा विजय असो. शेतकरी सेनेचा विजय असो.
आहे गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी. अठरा फुटी मुख्य डांबरी रस्ता, पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन, एम एस सी बीची सर्व्हिस लाईट, संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंग निसर्गरम्य वातावरणामध्ये. मोजकेच प्लॉट शिल्लक, आजच बुकिंग करा. संपर्कासाठी पत्ता आहे बायपास रोड, तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्मान्य पोपट शेठ चव्हाण, सन्मान्य राजेश शेठ चव्हाण, सन्मान्य मनोज पंच मरगळे. आजच बुकिंग करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी, निसर्गरम्य वातावरणामध्ये संपूर्ण प्लॉटिंग. आजच बुकिंग करा. Golden developers Atpadi.